मनमाडला मोकाट जनावरांच्या संचाराने नागरिक त्रस्त. वाहतूक कोंडी व अपघाताचे प्रमाण वाढले. नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष. नाशिकच्या मनमाडमध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न बिकट बनत चाललाय. पालिका प्रशासनाकडून कुठलीही उपाययोजना केली जात नसल्याने मोकाट जनावरे रस्त्यावर बसत असतात. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. तर हे मोकाट जनावरे अनेकदा रस्त्यावरून पळत सुटल्याने अपघाताचा धोका वाढला आहे. यापूर्वी काही नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले, तर काही जण कायमचे जायबंदी झाले आहे. त्यामुळे रस्त्याने चालताना नागरिकांना जीव मुठीत घेऊन चालावे लागते. शहरातील मोकाट जनावरांचा नगरपालिका प्रशासनाने तातडीने बंदोबस्त करावा, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. आवाज जनतेचा न्यूज, मनमाड.